आपण मेथीची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी एक ते दीड वाटी अशी मस्त बारीक चिरून घेतलेली मेथी घेतलेली आहे. सुरुवातीला मेथी धुवून बारीक चिरून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आणि याला चोळून ठेवायचं आहे. तर असं मस्त यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे याला पाणी सुटतं आणि हे थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. इथे आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, पाच ते सात कढीपत्त्याची पानं घ्यायची, पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चमचा यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि यामध्येच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर अर्धी वाटी मी इथे बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आणि हे मिक्सरला लावून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरं टाकायचं आहे, त्यामध्ये हे वाटण आपल्याला टाकायचं आहे आणि हे वाटण टाकून मस्त असं परतवून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे वाटण आपलं मस्त असं परतवल्या गेलेलं आहे आणि बाजूला तेल पण सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने वाटण मस्त परतवून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला दोन चम्मच धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. यामध्ये मी दोन चम्मच इथे मस्त अशी मलाई घेतलेली आहे, तर ही फ्रेश मलाई आहे. तर आपली दुधावर साय येते, तर ती आपल्याला यामध्ये टाकायची. आणि इथे वाटीभर मेथी कापून घेतलेली आहे, ती टाकून घेऊया आणि याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. इथं मी अगदी थोडी साखर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अगदी थोडी साखर घ्यायची, म्हणजे आपण यामध्ये टमाटर घातलेला आहे, त्याने थोडा आंबटपणा येतो भाजीला, त्यामुळं थोडी साखर टाकायची आणि यामध्ये आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे अंदाजाने एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊ येईपर्यंत आपण या मेथीमध्ये मसाले टाकून घेऊया. मेथीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन आपण यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं बेसन बाजूला ठेवायचं. एक चमचा यामध्ये जिरं टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा तिखट टाकायचं आणि अर्धा चमचाच यामध्ये मी इथं ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून यामध्ये टाकायचा.
आणि एक चमचा लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तर मस्त आपण हे गोळा बनवून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, तर हे मिठाने याला पाणी सुटलेलं आहे, या पाण्यामध्येच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. उरलेलं पीठ पण आपल्याला यामध्ये टाकायचं, म्हणजे जसं हवं तसं पीठ तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर बघा इथे मस्त असा गोळा तयार झालेला आहे आपला. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि याला आणखी थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर बघा असा मस्त गोळा तयार झालेला आहे. यामधला छोटासा गोळा घ्यायचा आणि तुम्हाला हवे तशा आकारामध्ये याचे गोळे तयार करायचे आहे. लंबे करू शकता किंवा असे गोल पण करू शकता. तर मी इथे असे लांब करून घेत आहे. तर असे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेऊया. इथं मी पूर्ण गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे गोळे आपल्याला या रस्स्यामध्ये सोडायचे. रस्स्याला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि हे गोळे आपण यामध्ये टाकून घेऊया. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता इथं मी पूर्ण गोळे टाकून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेऊया आणि याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हे शिजवायला ठेवायचं आहे. तर यावर झाकण ठेवून देऊया. तीन मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि गोळे पण वर आलेले आहेत आणि मस्त फुगले आहेत. तर बघा मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. हे गोळे पण मस्त शिजलेले आहेत आणि आपण गॅस बंद करूया. तर बघा अशी मस्त आपली भाजी तयार झाली आणि खायला खूप मस्त लागते. तुम्ही ही भाकरीबरोबर किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर अशा आपल्या दोन रस्सा भाज्या मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या नक्की ट्राय करून बघा.